हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, अशी मस्त मस्त साडी वगैरे घातली की बाहेर जायची खूप इच्छा होते आणि आहो पण घेऊन जातात बाहेर जायला. आणि साडी घातला ना मला असं बाहेर फिरायला आवडतं, काय माहिती का, म्हणजे दुसरे कपडे चेंज करायची गरज नाही ना. आणि मग असं मस्त आम्ही गेलो बघा बाहेर. रात्रीचं खूप भारी वाटत होतं. हा आहे रात्रीचा व्लॉग. तर रात्री टाईमच नाही भेटला म्हणून आता एडिट करायला टाईम भेटला. असं मस्त बघा, मी रोज विचार करते हे लोक कुठं जात असतील, पण जाऊ द्या, आपल्याला काय करायचं आहे, आपण आपला रस्ता बघूया. आणि असं बोलत बोलत आम्ही पोचलो पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर असं कधी नाही झालं की अहो पेट्रोल ठेवतात, जेव्हा बघल तेव्हा त्यांना पेट्रोल टाकायचंच असतं. मग आम्ही पोचलो, आम्ही जिथं पाहिजे होतं तिथं पोचलो. आणि इथं मस्त अशी गर्दी होती, बघू शकता. आमच्या इथं विश्रांतवाडीचा चौक एवढा गर्दी असते ना काय सांगू. आणि ही आहे आमच्याकडची चौपाटी. तर चला चौपाटीला फिरायला जाऊ असं म्हणतात ना, तसं आम्ही चौपाटीला फिरायला गेलो. आणि असं मस्त मस्त मला कुठं बघल तिकडं बोरच दिसतात, पण मला आहोंनी काय घेऊन दिलं नाही, कारण की ते नाही का माझा घसा थोडासा खराब आहे आणि मला सर्दी पण आहे, म्हणून आहोंनी घेऊनच नाही दिलं. आणि आम्ही असं गेलो, पण घ्यायसारखं काय नाही होतं माहिती आहे का. थोडं फिरलो, बघितलं काही चांगलं आहे का. आणि इकडं मस्त खायला पण आहे, लोक खात होती, पित होती, काय काय करत होती, बघू शकता. किती खायचं रे देवा, वा. जंक फूड तर बिलकुल नाही खायचं जास्त बरं का, पण लोक खूप खातात, त्यात मी पण आहे बरं का. आणि मग इकडं बोरं दिसले, पण मी उचलून घेतलं तरी आहोंनी नाही घेतलं माहिती आहे का. मला परत ठेवायला लागलं. ते म्हटलं बरी झाली की टोपलं भरून आणून देतो असं म्हटले. आणि मग मी माझ्या पप्पाला सांगणार आणून द्यायला. मग मी असं तोंड वाकडं करत करत त्यांच्याशी चिडले आणि असं माझं तोंड वाकडं होतच असतं. आणि मस्त मस्त आम्ही बघत होतो नाही का माझ्या मुलींना टी शर्ट, पण अहो म्हटले असले घ्यायचं नाही रोडवरचे, म्हणजे छान असतात पण ते नाही घेऊ दिले मला. आणि मग मला पाहिजे होती ती गोष्ट तिथं भेटलीच नाही. आणि मग तिथून असं फिरत फिरत बघितलं पुढं आहे का नाही, पण नाहीच भेटलं मला. आणि मग असं मग आम्ही आलो पिशवी रिकामी घेऊन दुसऱ्या ठिकाणी, काहीच नाही भेटलं, काही घ्यायसारखंच नव्हतं, लय बोर होतं. मग आमच्या इकडे एक सेल लागला होता मस्त असं बघा असं. मग माझ्यासाठी कार्पेट पण तिनं त्यांनी तिकडे टाकलं होतं. बघा मी किती लकी, वाव. तर मी ते कार्पेटवर चलत होती अशी मस्त. आणि मग तिकडं बघा कशा लायटिंग बिटिंग मस्त असं डेकोरेशन केले, मग खूप मोठा सेल लागलाय. आणि तिकडं बघा काय पाहिजे ते घेऊ शकता, पण एवढं महाग होतं आणि उगाच सेल म्हणून नाव लिहिले, किती खोटारडे ते लोक असं. मग हे बघा मी वाटायचं घेणार होते पण 450ला पळ पळ म्हटले. आणि ह्या बांगड्या बघत होते ग्रीनवाल्या, आणि त्या मी काय जास्त बांगड्या घालत नाही, उगं बघायचं माहिती आहे का मला, साधं सिंपल माझ्या हातात एकच बांगडी असते. मग हे इकडं ड्रेस होते पण एवढे खास नाही होते. सेल होता असं राहिलेले ते वगैरे असं. मग म्हटलं चला बघूया, फिरूया थोडंसं, काय जाते आपलं फिरायला. आणि मग इकडं मस्त मस्त असे लटकन काय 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 होतं बाबा, तर ते बिलकुल मला ना आवडत घालायला. नकली तर मला बिलकुल सूट नाही होत. असे मस्त मस्त फिरलो. हे बघू शकता इकडं लोक काय काय खायचं प्यायचं किती खातात बाबा, आम्ही पण खातो बाबा. मग अशी मस्त इकडं भांड्याचं सेल होता. आणि फायनली आम्ही तिकडं जाऊन पोचलो. तर ह्या घ्यायला घ्यायच्या गोष्टी. मग मी ह्या गोष्ट घरातल्या गोष्टी, मला जास्त मेकअप वेकअप नाही आवडत बरं का. मग मी ह्याच्यामध्ये बघा कात्या घेतला पहिला आणि एवढं सामान घेतलं घरासाठी बघा, कात्या, ब्रश हँडवॉशसाठी आणि चमचे आणि बाथरूमचा ब्रश, असे घरातले वस्तूचे सामान घरात लागणार आहे. मला काय पाहिजे, मला नाही आवडत, मला फक्त साड्यांचा शौक आहे बरं का. असं मस्त मस्त बघा एवढं सामान घेतलं आणि ओनली 30 रुपीज कुछ भी लो असं होतं, पण मी एवढं सामान घेतलं. आणि मग मला इकडं नाही का भरण्यावर खूप मन गेलं नाही का, आहुला मस्का मारला घ्या, पण ते एवढ्या पातळ होत्या ना, एक बुक्की मारलं तरी तुटन, घासताना पण चीर पडत. 30 रुपयाला होतं म्हणून त्यांनी खूप पातळ पातळ अशा भरण्या आणल्या होत्या. आणि हे दिसायला एवढं भारी दिसत होतं, पण नाही का एवढं खास नाही होतं. बघू शकता तुम्ही, ते एवढं खास नव्हतं.